मसाल्यामध्ये हे बनवलं जातं. सो केळीच्या पानामध्ये स्टीम केलेला मासा आपण जनरली खाल्लेला आहे, पण हे स्पायसेस जे आपण यूज केले आहेत ते वेगळे आहेत.
ती आमची स्पेशालिटी आहे पोळी ही, आणि त्याच्याबरोबर आम्ही छान खिमा देतोय, मटन खिमा.
मस्त छान ताज्या ताज्या तिसऱ्या आहेत. हे बघा, हा बघा चणकचे मस्त छान पीस करून ठेवलेले आहे. बोंबी बघा किती छान लुसलुशीत आहेत आणि फ्रेश आहे बघा. सुरमईचे पीस तर पहा किती मोठे आहेत. सुरमईचा मोठा मोठा पीस पाहूनच तुम्हाला असं झालं असेल कधी येतो आणि ताव मारतोय. मासे तर आहेत, पण मासे म्हटल्यानंतर खेकडा तर असलाच पाहिजे.
टायगर प्रॉन्स आहेत तंदूर केलेले आणि फिश पोलीचट्टू तुझ्यासाठी खास बनवलंय.
म्हणजे मी असा विचार करते कुठे शोधते आणि मस्त मी छान नारळाचा रस आणि शिरवाळे खायला जाते, पण मला माहिती नव्हतं का बिग फिशमध्ये माझी ही इच्छा पण पूर्ण होणार आहे.
तुझ्यासाठी अजून एक सुरमई थाळी आलेली आहे.
करना क्या चाहते हो, आपको दरवाजा बडा करना है?
बरंच काय काय आहे जे अजून आणणार आहोत.
अच्छा, तुम्हाला असं कधी वाटलं का तुम्ही रंजिताला सर्व करणार आहात? नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita आणि आज मी आलेली आहे dadar च्या the big fish and कंपनीमध्ये. आपल्या महाराष्ट्राची लाडकी कलाकार म्हणजे श्रेया बुगडे, तर हिने सुरुवात केली आहे हिची. तर चला श्रेयाला भेटूया आतमध्ये आणि विचारूया. चला हो, मी पण आतुरतेने वाट पाहते मी कधी आज जाते आणि तिला भेटते. तर चला आज जाऊया या.
हॅलो, नमस्कार.
हॅलो, कशी आहेस?
All well.
नमस्कार, मस्त मस्त मस्त.
Welcome to the Big Fish and Company.
hi.
Thank you, thank you.
Ujjwal Samant. आणि कशी आहेस तू?
आणि आपली सगळ्यांची लाडकी श्रेया बुगडे.
नमस्कार.
खूप छान वाटलं भेटून आज.
आम्हाला पण खूप आनंद झालाय की तू इतक्या तुझ्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आज इथे आली आहेस. सो चला, प्लीज have a seat.
चला
अगं नाही, पहिले मी तिला किचनमध्ये घेऊन जाते.
हा, तिचं खूप इम्पॉर्टंट डिपार्टमेंट जे आहे, जे सगळं त्याचा जो भार आहे ती सांभाळते.
आपला जो USP आहे.
सो प्लीज तुम्ही किचन.
तर पहिला आपण किचन मध्ये जाऊया.
येस, चल
चला थांबा, मी लगेच भेटतो. आता उज्ज्वल सोबत मी आहे किचन मध्ये. तर उज्ज्वल, आता सांग आपल्या किचन मध्ये आज काय काय शिजणार आहे ते मस्त.
आज सगळ्या प्रकारचे ताजे मासे आलेत, ते बनणार आहेत आणि त्यानंतर नारळाचा रस, शिरवाळ्या, वेगळ्या वेगळ्या आमट्या, माशाच्या आमट्या, खिमा, चिकन, मटन असे खूप पदार्थ बनणार आहेत.
अच्छा, आपल्याकडे मासे रोज ताजे ताजे येतात छान छान.
हो, रोज ससून डॉकवरून ताजे मासे येतात आणि चणक हा एक आमचा स्पेशल मासा आहे जो फक्त गोव्यात मिळतो आणि तो डायरेक्ट आम्ही तिथूनच मागवून घेतो. रोज सकाळी तो आमच्याकडे येतो.
अच्छा, म्हणजे गोव्याचा चणक आपल्याकडे मुंबईत येतो.
हो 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 हो.
क्या बात आहे, अरे वा.
<laughs>
तर आज कोणते कोणते मासे आहेत?
आता चणक आलेला आहे, बोंबील ताजे आलेत, सुरमईचं मोठं काप आहे तुम्हाला दिसतंय, कोलंबी आहे आणि तिसरे आले आहेत.
मस्त छान ताज्या ताज्या तिसऱ्या आहेत. हे बघा, जस्ट आता आलेले आहेत बरं का आमच्या समोर. हा बघा चणकचे मस्त छान पीस करून ठेवलेले आहे. वा वा वा, एकदम फ्रेश मासे दिसत आहेत. बोंबी बघा किती छान लुसलुशीत आहेत आणि फ्रेश आहे बघा.
सुरमईचे पीस तर पहा किती मोठे आहेत. सुरमईचा मोठा मोठा पीस पाहूनच तुम्हाला असं झालं असेल कधी येतो आणि ताव मारतोय, होय ना? बघा ना, अगदी मोठे पीस आहेत, छान मस्त.
हो हो, आमच्या रेस्टॉरंटच्या नावाप्रमाणेच ते आहेत, big fish.
Big fish, exactly. क्या बात आहे. म्हणजे तुम्ही रेस्टॉरंटच्या नावाप्रमाणे मासे पण मोठेच ठेवलेले आहेत, बरोबर ना?
हो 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 हो, मासे प्रेमी आणि मासे खाऊनसाठी खास ही जागा आहे.
क्या बात आहे. हे बघा, कोळंबी पण स्वच्छ धुवून ठेवली आणि अगदी त्याचा जो काळा दोरा असतो तो देखील कोळंबीचा स्वच्छ व्यवस्थित काढलेला आहे. हा बघा, हे बघा, व्यवस्थित एकदम स्वच्छ करून ठेवलेली आहे कोळंबी. तर उज्ज्वल, the big fish company रेस्टॉरंटमध्ये आज मी काय खाऊ?
मी तुझ्यासाठी खास खिमा आणि पोई हे तयार केलेलं आहे. ती आमची स्पेशालिटी आहे पोई ही, आणि त्याच्याबरोबर आम्ही छान खिमा देतोय, मटन खिमा.
म्हणजे मंडळी, आता मटण खिमा आणि पोळी खाण्यासाठी गोव्याला नाही जायची गरज, तुम्हाला मुंबईमध्येच हे सगळं मिळणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. दुसरी डिश आहे आमच्याकडे आज फिश पोलीचट्टू, तुझ्यासाठीच खास बनवली आहे.
फिश पोली चटणी, अरे वा.
त्याला ना एक फ्लेवर आहे साऊथच्या साईडचा, पण केळीच्या पानामध्ये जसं कोकणात बनतं तसंच बनतं, पण मसाले थोडे साऊथच्या स्टाईलचे त्याला वापरलेले आहेत. ते पण आमचे खास मसाले आहेत, तर ते पण तू टेस्ट करून बघ.
आता तुम्ही एवढं सांगितल्यानंतरच मला अशी आता खूप आतुरता माझी वाढलेली आहे. मासे तर आहेत, पण मासे म्हटल्यानंतर खेकडा तर असलाच पाहिजे. खेकड्याचं काय असणार आहे आज?
खेकड्याची तंदुरी आहे आणि खेकडा मसाला पण आहे, ते पण तुम्ही टेस्ट केलं तर तुम्हाला खूप आवडणार.
क्या बात, खेकडा माझा फेवरेट आहे, माहितीये का तुम्हाला?
<laughs>
आणि अच्छा, आपण कोळंबीचं काय करणार आहोत ताई?
कोळंबी मसाला आमच्याकडे आहे खास, त्याच्याशिवाय कोळंबी पुलाव आहे आणि घी रोस्ट म्हणून आमची एक स्पेशल डिश आहे स्टार्टरमधली, तर ती कोळंबी घी रोस्ट पण आहे.
अच्छा,
शिवाय आज मी तुला जे देणार आहे ती टायगर प्रॉन्स आहेत, तंदूरमध्ये खास आमच्या मसाल्यात बनवलेली.
अरे वा, सगळे मसाले आमचेच आहेत बरं का, नो कॉपी.
हो, आमचेच आहेत, बरोबर. <laughs>
चला अजून पाहूया किचन मध्ये काय काय दिसतंय ताई.
हे आमचं किचन आहे. हे सगळे रेंज आहेत, त्याच्यावरती आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज वेगळं वेगळं बनवतो. इथे सगळं नॉनव्हेज बनतं, इथे त्या साईडला व्हेज बनतं.
अच्छा,
आणि हे सगळे बेनमेरीमध्ये ठेवलेले जेवण आहे आणि ते सगळे मासे वगैरे क्लीन करून ठेवले.
किचन पाहिला, वा किती छान आहे. म्हणजे the big fish कंपनीचं जसं नाव मोठं आहे बिग फिश, तसं किचनही मोठं आहे. आणि ॲम्बियन्स तर ओ my God किती सुंदर आहे.
Yes, thank you so much, thank you.
By the way, मला पहिलं तर तुला विचारायचं, पहिलं तर श्रेयालाच विचारणार आहे मी की तू सगळ्यांचीच लाडकी कलाकार आहेस, एक कलाकार आणि आता त्यानंतर मग डायरेक्टली बिग फिश कंपनी चालू करायचं असं का, रिझन काय?
सो असं असतं की आपल्या सगळ्यांनाच आपल्या मूळ व्यवसायाबरोबर नेहमी काहीतरी वेगळं करण्याचं, व्हेंचर आउट करण्याची इच्छा कायम असते. म्हणजे I am sure की जसं तुझं आता हे यूट्यूब चॅनल आहे, आता तू तुझी ट्रॅव्हल कंपनी सुरू केलीस, तर कसं होतं की एकातनं एक आपलं एक पॅशन जे असतं ते कुठे ना कुठेतरी आपण ते प्रोफेशनमध्ये कसं कन्वर्ट होईल ह्याची आपण कायम ही इच्छा आपल्या मनात असते. आणि हॅव्हिंग सेड that, जेवण, फूड is ही आपली कायम एक आपण म्हणतो की खूप सॉफ्ट आणि दुखरी रग असते की त्याच्याविषयी कोणी काय बोललं की लगेच आपले सगळे अँटीना उभे राहतात. त्याच्यामुळे घरात कायम उत्तम स्वयंपाक करणाऱ्या सगळी मंडळी, आजी, मावशा, माम्या, काक्या, असं everybody used to cook like really great food. उज्ज्वलच्या घरी मी खूप वेळा जेवलेले आहे आणि ह्या सगळ्यातनं नेहमी असं वाटायचं की यार अपना भी कुछ होना चाहिए असं, म्हणजे हे जे तू जेवण आम्हाला जेवून घालतेस ना ते आपण सगळ्यांना जेवू घालूया, अशा त्या एका आयडियामधनं असं झालं की let's do something of our own, आणि म्हणून हा सगळा घाट घातला गेला.
अच्छा, पण आता हे जे ॲम्बियन्स, आता मी बऱ्याच रेस्टॉरंटला भेट दिली आहे, बऱ्याच हॉटेलमध्ये फिरले, बऱ्याच ठिकाणी फिरले, पण हे लिटरली याच्यामध्ये एक युनिकनेस आहे आणि खूप छान आहे हे. तुम्हाला हे कसं वाटलं की आपण असं पूर्ण व्हाईट कलरचंच ठेवायला पाहिजे आपलं ॲम्बियन्स वगैरे हे सगळं?
ॲक्च्युली ते उज्ज्वल तुला सांग.
इव्हन ह्या ज्या प्लेट आहे त्या मस्त अशा छान रोज गोल्ड कलरच्या, मी आल्याला प्लेट किती छान आहेत ना, कलर किती मस्त आहेत ना. तर हे कसं ठरलं की प्लेट या कलरच्या करायच्या आहेत वगैरे, हे सगळं कसं काही?
आम्ही तीन पार्टनर आहोत.
ओके, हां,
एक माझा भाऊ पण आहे आमच्याबरोबर. आमच्या तिघांचे विचार समूह असे जुळत गेले की हे करायचं का हो ते करा, सगळ्यांना तेच आवडत होतं जे एकाला आवडत होतं ते उरलेल्या दोघांना आवडत होतं. हा कोइन्सिडन्स असेल आणि मग ते मनातलं चित्र प्रत्यक्षात असं उतरत गेलं. इतकं ते सोपं होतं, म्हणजे ते आमच्यासाठी कठीण नाही झालं.
हो, म्हणजे ह्याच्यामध्ये आमचे काहीच मतभेद झाले नाहीत. तिने सांगितलेल्या चार गोष्टी आम्हाला पटल्या, मी सांगितलेली एखादी गोष्ट त्यांना पटली, त्यांनी सांगितलेली एक गोष्ट ओके डन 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 असंच झालं.
सगळं डन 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 आणि मग आम्ही पण सगळे डन डन डन.
कधी कधी काही रेस्टॉरंट्समध्ये आपल्याला असं जाऊन की खूप अनकम्फर्टेबल वाटतं की आता असं मोजकंच जेवूया आणि निघूया, because you don't feel comfortable. आम्हाला तसं नव्हतं करायचं. सो dadar मध्ये एका बायलेनमध्ये असणं, तर गोव्यामध्ये आपण जेव्हा जातो आणि अशा छोट्या गल्ल्यांमध्ये जशी रेस्टॉरंट्स असतात आणि त्याला एक कसा एक कम्फर्टेबल वॉर्म फील असतो, तसाच साधारण द्यायचा होता. आणि I think तो थोड्याफार प्रमाणात आम्ही अचीव्ह केला.
थोड्या नाही, अगदी भरपूर प्रमाणात अचीव्ह केलेलं आहे. मी दोन वेळा इथून राहून मला काही मिळालं नाही, पण नक्की बरोबर आहे का हा ॲड्रेस?
जेवण
तर एकदा तू प्रॉपर ॲड्रेस सांगावा असं मला वाटते सगळ्यांना.
सो आपण dadar मध्ये आहोत, dadar वेस्टमध्ये, आणि शिवसेना भवनच्या गल्लीमध्ये Ameya हॉटेलच्या शेजारी आपलं हे रेस्टॉरंट आहे. सो जेव्हा तुम्ही कोहिनूर स्क्वेअरला असं पाठ करून उभे राहाल तेव्हा समोर जी गल्ली दिसते त्या गल्लीमध्ये आपलं रेस्टॉरंट आहे.
मला असं वाटलं होतं की मेन रोडला लागून असं फुल मोठं असं.
बऱ्याचदा असं होतं की सेना भवनची गल्ली असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की ती ॲक्सेसिबल नाही आहे, पण ती व्हेरी मच ॲक्सेसिबल आहे आणि आपल्याकडे व्हॅले पार्किंग सुद्धा आहे.
हा, पण आहे. ओके, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर पार्किंगला सुविधा नसते, सो आपल्याकडे व्हॅले पार्किंग आहे, हे तू खूप छान सांगितलंस, बरोबर. म्हणजे सो तुम्ही फुल फॅमिली घेऊन येऊ शकता, मित्रमंडळींना घेऊन येऊ शकता सोबत. कैरीचं पन्हा आलेलं आहे, सोलकढी देखील आलेली आहे. आपल्या इकडची खासियत काय आहे उज्ज्वल?
खरं तर आमचं सगळंच जेवण ही एक खासियतच आहे असं आम्हाला तरी वाटतं आणि खूप कस्टमरनी ते गेल्या 3 महिन्यात खूप ॲडमायर केलेलं आहे. पण आज मी तुला देणार आहे ते टायगर प्रॉन्स आहेत तंदूर केलेले. त्याच्यानंतर खिमा आणि पोळी आहे, पोळी आलेली आहे ऑलरेडी आणि मटन खिमा येतोय आणि फिश पोलीचट्टू तुझ्यासाठी खास बनवलंय.
ओ,
This is a Mangalorean generally मसाल्यामध्ये हे बनवलं जातं. सो केळीच्या पानामध्ये स्टीम केलेला मासा आपण जनरली खाल्लेला आहे, पण हे स्पायसेस जे आपण यूज केले आहेत ते वेगळे आहेत आणि हे आपलं व्हर्जन आहे बिग फिशचं व्हर्जन.
मला यांनी सांगितलं हे आपली USP आहे, टॉप सिक्रेट आहे बरं का, आम्ही तुम्हाला नाही सांगणार, तुम्हाला इथे टेस्ट करायला यावं लागणार आहे त्यासाठी.
हो हो. अगं तू आणि आपला हे मेन्यू कार्ड पण बघ, म्हणजे तुला आयडिया येईल की किती वेगळे वेगळे पदार्थ आहेत.
किती छान आहे. आणि मेनू कार्ड पहा, अगदी इझी आणि असं म्हणजे खूप असं गजबजलेलं असं मोजक्या पदार्थांचं आहे.
हो, म्हणजे तुम्हाला असं अख्खं पुस्तक चाळल्यानंतर पुस्तकातलं पहिलंच पान छान होतं असं वाटतं, तसं नको व्हायला, म्हणून आम्ही पहिलंच पान ठेवलंय फक्त.
तसं नको व्हायला. फूड पदार्थ तुम्ही जाऊच नका पहिल्या पानामध्ये आणि तुम्ही पटकन ऑर्डर द्या, उगाच सुचू.
हो, हे सगळं एक्सप्लोअर करा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सुचवू.
बरोबर आहे.
हे बघ, व्हेजमध्ये सुद्धा खूप स्पेशल मेन्यू आहे.
कोस्टल हेरिटेज,
ओल्या काजूची उसळ आहे, खतखत आहे जे गोव्यामध्ये खास स्पेशल आहे, मुगागाठी आहेत. हे सगळं युनिक फूड इथे मिळतं.
आणि आमची डाळीची आमटी पण खूप फेमस आहे.
डाळीची आमटी, आम्ही त्याला डाळ तडका किंवा काय अजून काहीतरी डाळ XYZ, ते आम्ही साधं त्याला डाळीची आमटी जी घराघरात बनते कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये तीच आहे, ज्याच्यात कैरी घालून हिरव्या ताज्या मिरच्या घालून आम्ही बनवतो.
शिरवाळे आणि नारळाचा रस, आहा वा.
हो, तोही तुला आज मिळणारच आहे ग.
म्हणजे मी असा विचार करते कुठे शोधते आणि मस्त मी छान नारळाचा रस आणि शिरवाळे खायला जाते, पण मला माहिती नव्हतं का बिग फिश मध्ये माझी ही इच्छा पण पूर्ण होणार आहे. प्रॉन्स आलेले आहेत आणि मस्त टायगर प्रॉन्स आहेत, मोठे मोठे आहेत. तुम्हाला असं कधी वाटलं का तुम्ही रंजिताला सर्व करणार आहात? <laughs>
नाही, माझं खूप आधीपासूनचं स्वप्न आज पूर्ण झालंय. मला असं वाटतंय की तू आमच्या रेस्टॉरंटमध्ये यावंस आणि मी तुला मी हे बनवलेलं नाही पण निदान सर्व करायची संधी तरी मला मिळाली. We are very fortunate की तू आज आमच्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आहे.
Thank you, thank you. मला पण खूप आनंद झाला. अरे वा, पोळी पोळी ही गव्हाच्या पिठाची असते बरं का?
गव्हाच्या पिठाची आहे आणि त्याला वरती ते तूस आहे, ज्याला आपण फायबर म्हणून आता खूप प्रसिद्धी दिलेली आहे.
ओके, हा, तर ही खूप
ते खूप फ्लेवरफुल लागतं असं कॉम्बिनेशन, त्याच्यामुळे खास ते तसं बनवलेलं आहे.
Okay, thank you, thank you, thank you. त्याला कट करणं पण अगदी टास्क आहे बरं का.
हो, it is a टास्क, कारण का तो स्टीम केल्यामुळे मासा खूप लुसलुशीत होतो.
सॉफ्ट झालेला आहे आणि सुरमई ऑलरेडी लुसलुशीतच असते.
हो,
ऍक्च्युली तुझ्या निमित्ताने आज आम्ही पण खूप दिवसांनी रेस्टॉरंटमध्ये जेवतोय. <laughs>
कसं आता माझ्यासोबत आहात तुम्ही आणि न जेवता राहाल असं कसं काही मलाही वाईट वाटेल की नाही. सो सगळ्यात आधी तर मी मस्त कोळंबी
येस प्लीज.
टेस्ट करते. आहा, क्या बात आहे. प्रॉन्स.
आणि हा रेग्युलर तंदूर मसाला नसून आपला कोंकणी मसाला आहे, जो आपला स्पेशल बिग फिशचा मसाला आहे.
हो वा,
So you will please try.
आवडतं?
अमेझिंग आहे. It's too good.
आमचा असा प्रयत्न होता की घरी आपण जे इतकी वर्ष जेवलेलो आहे त्या सगळ्या स्वयंपाकाला एक असा प्लॅटफॉर्म मिळावा आणि लोकांनी सुद्धा ते एन्जॉय करावं. मोस्ट ऑफ the times असं होतं की बऱ्याच ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये जेवून गेल्यानंतर आपल्याला एक अनइझी फिलिंग येतं, is because obviously तोच फरक असतो घरातल्या जेवणात आणि रेस्टॉरंटच्या फरकामध्ये.
रेस्टॉरंटचे जेवण.
पण इथे जेवल्यानंतर आमच्याकडे असे कस्टमर्स आहेत जे दुपारी येतात आणि मग पुन्हा रात्री येतात जेवायला. <laughs> सो you can understand की ते खूप प्युअर फॉर्ममध्ये, काही त्याच्यामध्ये कलर किंवा अशा पद्धतीचं फायनेस्ट क्वालिटी इन्ग्रेडियंट्स वापरून आपण ते बनवतो. Like every day we get fresh fish आणि जर फिश संपलेला असेल तर आम्ही लोकांना सांगतो की आज हे तुम्हाला मिळणार नाही, is because काहीही डीप फ्रीजमधलं किंवा असं असं काहीही आम्ही कस्टमर्सना देत नाही. आणि I think that is the USP of Big Fish.
Special मसाला आहे ना,
हो ना, त्याचीच मजा आहे. ह्याच्यामध्ये पापलेट, प्रॉन्स, चणक असे सगळे मासे.
त्याचीच मजा आहे.
बघ, तुझ्यासाठी अजून एक सुरमई थाळी आलेली आहे.
करना क्या चाहते हो? आपको दरवाजा बडा करना है?
नाही आता तू
म्हणजे मी येताना त्या दरवाजातून आली आणि जाताना मला असं वाटतं की दोन्ही दरवाजे ओपन करावे लागतील.
हो.
हो ना?
I think की तू आता तू इतकी बिझी आहेस की तू परत परत कधी येशील आता आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळे तू आलीच आहेस तर एक फीस्ट आज तुझ्यासाठी इथे रे.
ताव मार, ताव.
ॲब्सोल्युटली.
ताव असा. आहा हा हा, क्या बात.
ताव मार, हा बरोबर. हे बघ, ह्या सुरमई थाळीमध्ये सुरमई आहे, बांगड्याचं तिकलं आहे, कोलमीचं हुमण आहे, सोलकडी आहे, जवळा आहे, चटणी आहे नारळाची, भात, चपाती, तुला हवं तर भाकरी, वडे पण आहेत.
जवळा. अच्छा, भाकरी वगैरे पण असते. अच्छा, वडेही असतात.
वडे आहेत हो.
अरे वा.
चिकन सागोती आणि वडे आमचे एकदम फेमस आहेत. म्हणजे आज तू ते खाऊ शकलीस तर आजही आम्ही तुला देऊ शकतो.
<laughs> मी म्हणते एक संध्याकाळपर्यंत तू थांबच, दुपारचं सेशन, रात्रीचं हळूहळू खात राहा.
म्हणजे मी असं बसत बसत हळूहळू खाते आणि इथेच जिरवते है ना बसून. आणि मग थोड्या वेळानंतर मला असं वाटेल मी इथेच झोपते.
<laughs>
माझं त्याचं काय
ॲब्सोल्युटली. नाही नाही, त्याची पण सोय आम्ही करू, टेन्शन नको घेऊस.
पण तू अजून पोळी आणि खिमा टेस्ट नाही केलास.
छान मिळालं.
पोळी आणि खिमा खाल्ला पाहिजे.
आज हे सगळं संपवल्याशिवाय आम्ही तुला सोडणार नाही आहोत.
इथेच बसून राहणार.
आणि बरंच काय काय आहे जे अजून आणणार आहोत.
इंटरव्ह्यू संपला तरी चालेल.
हा, अच्छा. सो मला आज इथे सगळं संपूर्णच घरी जायचं आहे. भले दरवाजा मोठा करावा लागला तरीही चालेल, बरोबर ना?
हो, अगदी बरोबर.
आणि मला तुझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना, फॉलोअर्सना सांगायचं आहे की रणजितांनी आमचं जेवण रिव्ह्यू केलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल की तिला ते आवडतंय, तर तुम्ही सुद्धा आमच्या रेस्टॉरंटला लवकरात लवकर या आणि आम्हाला पर्सनली सांगा की आमचं जेवण तुम्हाला कसं वाटतंय.
कसं वाटतंय खरंच.
नक्की सांगायचं आहे बरं का. अच्छा, आपल्या इकडचा टायमिंग काय असतो?
सो आपण सकाळी 12 वाजल्यापासून एक 3:30 वाजेपर्यंत दुपारी. So this is the first session आणि संध्याकाळी 7 ते 11:30, 11:30 is the last order.
Address already तुम्ही सांगितलेला आहे.
येस,
आता फक्त तुमचं येणं बाकी आहे, कारण श्रेया तुमची वाट पाहते.
बरोबर.
Yes, absolutely. आम्ही सगळेजण, आमची बिग फिशची अख्खी टीम तुमची वाट बघते, त्यामुळे लवकरात लवकर तुमची आता मे महिन्याची सुट्टी सुरू झाली असेल तर you know where to come, this is the place.
The best. अच्छा, मग तुम्ही हा वेळ कसा मॅनेज करता? कारण की तू आता एवढं कंटिन्यू शूटमध्ये असतेस.
नाही, आम्ही आळीपाळीने असं करतो आणि उज्ज्वल ही most of the times she looks after the operations and admin, everything that goes around here on day to day basis. आणि मी आणि आमचा जो तिसरा पार्टनर आहे, आम्ही येऊन जाऊन इथे असतो. तिला लागेल तशी मदत आम्ही करत राहतो. पण आम्ही तिघांनी, आपण म्हणतो की when it's a partnership we share the load, तसं आम्ही शक्यतो हा सगळा लोड शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ती एकंदरीतच सगळ्यांच्या ॲटिट्यूडमध्ये इतका पॉझिटिव्हिटी आहे की कधीच असं की दमलो आहे, थकलो आहे, कितीही असं असलं तरी हे आपलं बाळ आहे नवीन आणि त्याला आता त्याचं सगळं पालनपोषण करून त्याला मोठं करायचं आहे छान. सो हीच मनामध्ये भावना आहे. सो I think ते पॅशन म्हणूनच केलं होतं आणि त्याच ॲटिट्यूडनी आता आम्ही पुढे चाललो आहे. सो तुम्हाला सगळ्यांना the big fish and company आमच्या टीमकडनं आग्रहाचं आमंत्रण आहे. लवकरात लवकर तुम्ही सगळे या इथल्या आमच्या सगळ्या जेवणाचा आनंद घेण्यासाठी. पुन्हा एकदा आमचा ॲड्रेस सांगते. आम्ही आहोत dadar वेस्टमध्ये, शिवसेना भवनच्या गल्लीत, शिवसेना भवन पथ, अमेय हॉटेलच्या शेजारी. आणि आपल्याकडे व्हॅले पार्किंगसुद्धा आहे. So you can get your cars, तुम्ही तुमची गाडी घेऊन येऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला यायला जमलं नाही तर we are also available on Zomato. रणजिताच्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जास्तीत जास्त शेअर करा श्रेया.
आणि the big fish and company आमच्या सोशल मीडियावरच्या इंस्टाग्राम हँडलला सुद्धा फॉलो करा.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आम्ही छान छान पदार्थ मस्त सगळं संपवून घेतो, कारण मला श्रेयासोबत घरी जायचंय.
आता आम्ही रणजिताला इथे सोडणार आहोत, मग तिला इथे झोपायला वेळ देणार आहोत, पण आता ती हे जेवण संपवणार आहे आणि तुमची आम्ही वाट बघतोय. लवकर या.
नक्की या मंडळी. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत.
हो.
Till then bye.